Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो TETच्या संदर्भातील हा व्हिडिओ आहे. ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला नसेल, म्हणजे जी दहा नोव्हेंबरला होणारी एक्झाम आहे TET, त्या संदर्भातील हा व्हिडिओ बनवत आहे. ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला नसेल त्यांनी पण हा व्हिडिओ बघा, ज्यांनी भरला असेल त्यांनी पण बघा, जे भरणार आहेत त्यांनी पण व्हिडिओ बघायचा विद्यार्थी मित्रांनो, कारण हा जो व्हिडिओ आहे हा तुमची स्पष्टता येणार आहे तुम्हाला की TET कोणी द्यायचा आहे, TET कधी द्यायचा आहे, TET जर मी पहिला पेपर पास असेल तर सीटीईटी देता येईल का, सीटीईटी जर पास असेल तर देता येईल का, दोन्ही पेपर जर पास असेल तर मला TET आता होणारी देता येईल का, मला मार्क्स कमी आहे, मला कमी मार्क्स आहे वाढवण्यासाठी देता येईल का, मग जर जी पहिली TET जे दिली आहे मी ते मार्क्स ग्राह्य पकडतील की आता जे फ्रेश TET मी पास होणार आहे ते मार्क्स ग्राह्य पकडणार आहे, या संदर्भातील सर्व प्रश्नांची उत्तरे या आपण व्हिडिओमध्ये आपण विद्यार्थी मित्रांनो बघणार आहोत. कारण आपल्याला सर्व गोष्टी प्रत्येकच माणूस हा अनुभवी असते किंवा प्रत्येकालाच याबद्दलचं नॉलेज असते असं नाही. आणि आपण जेव्हा एक्झाम फॉर्म भरत असतो तेव्हा आपण स्वतः जरी मोबाईल मोबाईलमध्ये भरता येत नसलं किंवा भरता येतही जरी असलं तरी आपण भरत नाही आणि कॅफेच्या माध्यमातून आपण फॉर्म भरत असतो. कॅफेवाल्याला या सर्व गोष्टीबद्दल माहिती नसते आणि आपण ज्या गोष्टी माहीत नसल्यामुळे आपण जसं जसं तो सांगतो तसं तसं आपण भरत असतो. टाकून दे टाकून दे म्हणून आपण काही टाकून देत असतो. भाषेच्या संदर्भातही गोंधळ असाच झालेला विद्यार्थी मित्रांनो. आता पुन्हा सांगू इच्छितो मी तुम्हाला की TET सीटीईटी जी परीक्षा आहे ही तुम्ही कितीही वेळा देता येते. जर तुम्ही पास असाल तरीही देता येते. मग देता येते का? हो, देता येते. आता तुम्ही सीटीईटी पेपर वन पास आहे, मग T T C T E T paper two pass नाही आहे, परंतु सीटीईटी TET ला पेपर दोन देता येतं का? हो, नक्कीच देता येतं. तुम्हाला तो पेपर देता येत आहे. या संदर्भातील हा व्हिडिओ आहे. आपण जर या व्हिडिओला पहिल्यांदा बघत असाल किंवा माझ्या या चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण येणारं जे अपडेट आहे आपल्याला कायमस्वरूपी आपल्या या चॅनलवरती मिळत राहील विद्यार्थी मित्रांनो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, पहिला प्रश्न विद्यार्थ्यांचा असा आहे की TET जे आहे, TET मी म्हणजे सीटीईटी पेपर वन पास आहे, परंतु TET पेपर टू पास नाही आहे किंवा सीटीईटी पेपर टू पास नाही आहे, तर मला एक्झाम फॉर्म भरता येतं का TETचा? हो, भरता येतं. कारण सीटीईटी जरी पेपर वन तुम्ही भरले असाल तरी पेपर टू जर द्यायचा असेल तर पेपर टू तुम्ही सीटीईटी नाही तर TET मधून तुम्ही देऊ शकता. मग दोन्ही फॉर्म भरता येते का? एक जरी पास असला तरी? हो, दोन्ही पेपर तुम्ही देऊ शकता. म्हणजे जे देयधारक विद्यार्थी आहे ते पहिली ते पाचवी करता आणि सहावी ते आठवी करता दोन्ही पेपर तुम्ही TET आणि TET चे पेपर वन पेपर टू देऊ शकता. मग तुम्ही हे जे पेपर आहे हे पेपर जर गेल्या वेळेला तुम्हाला जर ब्याऐंशी मार्क्स असेल सीटीईटी ला, म्हणजे कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना एटी टू जर मार्क्स असेल तर ते वाढवण्यासाठी तुम्ही भरू शकता का? हो, भरू शकता. सीटीईटी जरी तुम्ही पास असाल तरी पण तुम्ही मार्क्ससाठी तुम्ही भरू शकता विद्यार्थी मित्रांनो, कारण हा संभ्रम आपल्याला दूर होणं गरजेचं आहे. नंतर विद्यार्थ्यांचा असा प्रश्न आहे की जर मी या TETमध्ये जर भरतीमध्ये पुढे राहील तर मला जुन्या TET मध्ये मला जर एटी टू मार्क्स आहे आणि नवीन TET मध्ये नवीन TET मध्ये जर मला नाईन्टी टू मार्क्स आहे तर मी कोणती सर्टिफिकेट तुम्हाला द्यायची आहे किंवा सर्टिफिकेट अपलोड करायचे किंवा सर्टिफिकेटचे मार्क्स टाकायचे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, साहजिकच आहे, जिथे जास्त मार्क्स आहे ते तुम्ही टाकायचं आहे, कारण आपण हे जे एक्झाम देणार आहोत हे मार्क्स वाढवण्यासाठी सुद्धा एक्झाम तुम्ही देऊ शकता. असं नाही आहे की जुनीच असली पाहिजे आणि जुनीच तुम्ही ग्राह्य पकडल्या जाणार आहे, असं नाही, हे शाप खोटं आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणून तुम्हाला जर पुन्हा जरी मार्क्स वाढवायचे असेल म्हणजे कॅटेगरी, तर मग मार्क्सचा फायदा होणार आहे का, मार्क्स वाढवून फायदा होणार आहे का? हो विद्यार्थी मित्रांनो, मार्क्स जर तुम्हाला एटी टू जर असेल तर तुम्ही कॅटेगरीमधूनच तुमचा विचार केला जाणार आहे आणि जर तुम्हाला नाईन्टी प्लस जर मार्क्स असेल विद्यार्थी मित्रांनो तर तुमचा ओपन मधून विचार केला जाणार आहे. म्हणून हे लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला की मार्क्सचा त्याच्यावर परिणाम पडतं का? हो, परिणाम पडते का? तर तुम्हाला ओपन कॅटेगरीच्या जागा ज्या आहेत, जर कमी मार्क्स असले, एटी टू मार्क्स असले तर तुम्हाला फक्त कॅटेगरीमधूनच खेळता येतं, तुम्हाला ओपन मधून खेळता येणार नाही, जनरल मधून खेळता येणार नाही विद्यार्थी मित्रांनो. जर आणि फक्त तुमचा तोटा कोणता आहे, जर तुम्ही TET पेपर जर पास असाल की सीटीईटी जर पास असाल तर फक्त तुमचे काय मार्क्स वाढवायसाठी फक्त तुमचे पैसे जे आहेत सातशे रुपये आणि नऊशे रुपये हेच तुमचे जाणार आहे आणि ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना दोन्ही पेपरचे बाराशे रुपये हेच तुमचे एक शुल्क जाणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्या मोबदल्यात तुम्हाला मार्क्स पण वाढवून वाढवून मिळणार आहे, म्हणजे वाढणार आहे तुमचे, नाही जरी मिळाले तरी पण जे जास्त मार्क्स असणार आहे ते मार्क्स तुम्हाला त्यात टाकता येणार आहे. जे TET परीक्षा असेल त्या TET परीक्षेमध्ये तुम्हाला मार्क्स टाकता येणार आहे. नंतर तुमचा अजून एक प्रश्न असेल की सर मी सीटीईटी वन पास आहे पण TET टू पास आहे, मग मला ते मार्क्स म्हणजे पुन्हा पेपर देता येतं का? हो, तुम्ही जरी T T C T E T paper one pass असाल आणि TET पेपर दोन पास व्हायसाठी तुम्ही अर्ज करू शकता. नंतर तुम्ही जर हे दोन्ही पेपर जर पास नसाल तर दोन्ही पेपर जर पुन्हा द्यायचे असेल तरी तुम्ही ते पुन्हा पेपर देऊ शकता विद्यार्थी मित्रांनो. आणि फक्त बेस्ट कोणता असेल, जर नाईन्टी प्लस जर तुम्हाला मार्क्स असेल तर भरायची गरज नाही. नाईन्टी प्लस मार्क्स असेल त्याच्यानंतर तुमचा एकशे वीस मार्क्स असेल किंवा शंभर मार्क्स असेल तर तुमच्या कोणत्याही उपयोगाचे नाही, कारण ही जी परीक्षा आहे ही परीक्षा फक्त पात्रता परीक्षेच्या परीक्षा असल्यामुळे नाईन्टी प्लस मार्क्स हे ओपनचा कॅटेगरीचा साठी विद्यार्थ्यांना असतो किंवा नाईन्टी प्लस मार्क्स हे जनरल कॅटेगरीसाठी असते. म्हणून फक्त जे कॅटेगरीतले विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो आणि ओपनचे विद्यार्थ्यांना जर नाईन्टी प्लस मार्क्स नसेल तुम्हाला तर तुम्ही हे मार्क्स तुम्ही घेण्याकरिता हे पेपर पुन्हा पुन्हा देऊ शकता विद्यार्थी मित्रांनो, किती वेळा तुम्हाला देता येते. आणि जे जास्त मार्क्स असेल त्या मार्क्सची सर्टिफिकेट तुम्ही त्या ठिकाणी अपलोड करू शकता, त्या सर्टिफिकेटचा नंबर तुम्ही टाकू शकता. असं नाहीये की जुनी जी दिली आहे तिलाच लायबल म्हणजे पकडल्या जाणार आहेत किंवा नवीन जे आहे तिला पकडल्या जाणार नाही, हे तुम्हाला ग्राह्य पकडल्या जाणार नाही असं डोक्यातनं तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना काढायचं आहे. म्हणून सीटीईटी परीक्षा एक जरी पास असेल तरी तुम्ही TET देऊ शकता. सीटीईटी दोन्ही जर पेपर तुम्ही पास असेल आणि मार्क्स जर कमी असेल तरी TET पेपर दोन्ही तुम्ही देऊ शकता.
TET दोन पास आहे आणि सीटीईटी जरी एक पास आहे तरी तुम्ही देऊ शकता विद्यार्थी मित्रांनो. यात कोणताही म्हणजे प्रत्येक याच्यात तुम्ही एक्झाम देऊ शकता एवढं नक्की. यासाठीच हा व्हिडिओ आपण बनवला होता विद्यार्थी मित्रांनो. सातत्यानं असणारे जी काही पन्नास दिवस राहिलेली आहेत, आता पन्नास बावन्न दिवस राहिले आहेत, त्या सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो, जर तुम्ही अर्ज केलेला नसेल विद्यार्थी मित्रांनो तर अर्ज करताना कॅफेवाल्याच्या समोर तुम्हाला बसायचं आहे. मोबाईलवरही तुम्ही अर्ज भरू शकता, सोपी पद्धत आहे मोबाईलवरती अर्ज भरायची. स्वतः अर्ज भरा, कारण इतरांकडून जर तुम्ही अर्ज भरत असाल तर नावात चुका असतील, बाकी इतर ठिकाणी चुका असतील, मोबाईल नंबर चुकीचा जाऊ शकतो, तुमचा आधार नंबर चुकीचा जाऊ शकतो विद्यार्थी मित्रांनो, तुमचे डेट ऑफ बर्थ चुकीचा जाऊ शकतो, सेंटर चुकीचं जाऊ शकतं. या सर्व विद्यार्थ्यांना आपण स्वतः राहून तिथे अर्ज करायचा आहे, कारण ही चूक पुन्हा तुम्हाला दुरुस्त करता येणार नाही आहे विद्यार्थी मित्रांनो. नावाच्या बाबतीत सुद्धा तोच तेच करायचं आहे आपल्याला, कारण आपल्या आधार कार्डवरचं वेगळं नाव असतं, नंतर जन्मतारखे जन्म दाखल्यावरचं वेगळं नाव असतं, नंतर चिठ्ठीवर वेगळं नाव असतं आपल्या विद्यार्थी मित्रांनो. या सर्व चुका ज्या आहेत त्या चुका करू नका. ज्या गोष्टी सर्व याच्यावरती एकच डेट असणारी, एकच नाव असणारं हे डॉक्युमेंट पहा आणि त्यानुसारच अर्ज भरा. चुका टाळा तरच तुमचं या सर्व गोष्टी होईल, नाहीतर तुम्ही जे काही TET होणारी असेल किंवा जे काही एक्झाम असते त्यातून तुम्ही बाहेर होऊ शकता विद्यार्थी मित्रांनो. याकरिता हा व्हिडिओ बनवला होता TET आणि सीटीईटीच्या संदर्भात, कोण किती वेळा देऊ शकतं, का देऊ शकतं आणि जास्त प्रमाणात म्हणजे मार्क्स जे आहेत हे नाईन्टी अबो नंतर तुम्ही देऊ शकता की नाही, या सर्व संदर्भात हा व्हिडिओ बनवला होता. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अजून काही जर आपले प्रश्न असेल आणि आपला जो टेलिग्रामचा जो चॅनल आहे Snehnils Art Of Teaching टेलिग्रामचा channel आहे, त्याची लिंक सुद्धा आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या संदर्भात पण व्हिडिओ च्या संदर्भात जे काही माहिती असेल किंवा परिपत्रक असेल विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व आपल्या त्या ग्रुपला येत असतात. D.Ed B.Ed च्या संदर्भातीलही जे काही परिपत्रक आहे जे कंत्राटी शिक्षकाचं ते पण आपण या याच्यातून टाकलेलं आहे. त्या Snehnils Art Of Teaching या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा विद्यार्थी मित्रांनो, त्यात आपल्याला सर्व माहिती परिपत्रक अपडेट मिळेल आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.